नमस्कार मंडळी, आज गावावरून खूप सीताफळ आले. हा आहे आमच्या गावचा वानवळा. खरं तर सीताफळ या नावामागे रामायणाशी जोडलेले एक सुंदर गोष्ट सांगितली जाते. म्हणतात सीतेच्या काळातलं हे गोडसर फळ म्हणून त्याला सीताफळ म्हणायला लागले. सीताफळ हे फक्त गोड नसतं, तर त्यात खूप सारे पोषक घटक असतात. यात नैसर्गिक साखर भरपूर असते, म्हणून हे लगेच ऊर्जा देते. व्हिटॅमिन सी, कॅल्शियम, मॅग्नेशियम यामुळे शरीर मजबूत राहतं आणि पचनासाठी आणि रोगप्रतिकारक शक्तीसाठी सुद्धा खूप उपयोगी आहे. डोंगर उतारावर, दगडधोंड्यात कसल्याही मातीला न भीता उगवणारं हे फळ आहे. जितकं साधं दिसतं तितकंच आतून श्रीमंत आहे. गरामध्ये लपलेला गोडसर स्वाद म्हणजे निसर्गाची मिठाईच. गावातून आलेली टोपलीभर सीताफळं म्हणजे फक्त खाणं नाही, ती वाटायची, शेजाऱ्यांना द्यायची, लहानग्यांना खाऊ घालायची. हा सगळा व्यवहार म्हणजे नात्यांची गोडी वाढवणं. सीताफळ एक फक्त फळ नाही, तर ते आहे एक आठवण, गावची, निसर्गाची आणि नात्यांची. ही आहे माझ्या गावची शिदोरी आणि निसर्गाची गोड मिठाई.